Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया स अक्षरावरून मुलांची एकशे तीसहून अधिक नावे. तुम्हाला ही नावे आवडली आणि तुमचे नाव जर या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा. स अक्षरावरून पहिले नाव आहे सतेज, सहर्ष, सचित, सनीश, सनय, सचेत, सचीश, सक्षम, सहाय, समीक्ष, सनीत, सरूप, सर्वेश, सत्यम, समीर, सतीश, सरोज, सर्वम, सवीर, सत्येन, सदिश, सहर्षु, साहिल, सात्विक, साकेत, सार, सारीन, सारांश, सारीश, सागर, साधील, सारंग, साकार, साजिद, सादिश, सार्थ, सार्थक, साग्निक, साश्विन, साक्षिक, स्पंदन, सिद्धार्थ, सूर्यकांत, साक्ष, साई, सदा, सत्या, सर्वत, सख्यम, सर्वांग, सतींद्र, संस्कार, संभाजी, सर्वक, सर्विल, सर्वेंद्र, सनुष, सत्यकी, सत्यन, संचल, संविक, संवित, संजय, सुयश, संचित, संजित, संकेत, संदीप, संजीव, संमित, संदेश, संभव, संकुल, संजय, संयम, संपत, संबोध, संयोग, संवत, संश्रय, संकल्प, संगीत, सुमन, सौम्य, सैश, सौख्य, संग्राम, समर्थ, सत्येश, सर्विन, सर्जित, सन्मान, समर, स्वामी, सस्मित, शशांक, सिद्धांत, सिद्धेश, सुनीत, सुनेत्र, सुपर्ण, सुबोध, सुभाष, सुमित, सुनील, सुदीप, सुनीत, सुशांत, सुदेश, सूर्या, सूर्यांश, स्वप्नील, स्वरांश, स्वरत, स्वरूप, स्वस्तिक, सुजित, सुदेश, सुकांत, सुकृत, स्नेहिल, सुजय, सुधांशू, सुयोग, सौमिल, सौरभ, सौरव, सौदीप, सौमित्र, सौरीश, सत्यजित, सत्यदेव, सत्यदीप, सत्यवान, सदानंद, समरजित, समीरन, सहदेव, साईनाथ, सीताराम, सुचेतन, सुदर्शन, सुधाकर, सुयोधन, सुहास, सुश्रुत, स्नेहाशिष, सोपान, सोमनाथ, सोहन, संजीवन, संतोष, संवेद, सखाराम, सदाशिव, सव्यसाची, स्वानंद, सुरेंद्र, सुशील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.